टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. भाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधिता हात शिणले. भाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधिता हात शिणले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. दळण दळीता देव दमले, पीठ भरिता हात शिणले. दळण दळीता देव दमले, पीठ भरिता हात शिणले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. चिखल तुडविता देव दमले, मडके घडविता हात शिणले. चिखल तुडविता देव दमले, मडके घडविता हात शिणले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. शेले विणीता देव दमले, रंग भरिता हात शिणले. शेले विणीता देव दमले, रंग भरिता हात शिणले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो.